नमस्कार मंडळी, मी असं आहे कोकणी वेल्डर आणि माझा नाव असा पंकज कमलाकर सारंग. आणि आपला यूट्यूबवर आता कोकणी वेल्डर म्हणून आता आपला चॅनल आपण काढलेला असा. आणि त्या चॅनल काढलेला असा तर आपला म्हणजे मी स्वतः वेल्डिंगचा माझा व्यवसाय असा, म्हणजे आपला शेड किंवा ग्रिल आणि म्हणजे बाकीचे जे वेल्डिंगमध्ये कामं असतात ते आम्ही करतो आणि प्रत्येक गावाने आम्ही फिरत असतो. तर त्या तुमका त्या गावाने जातो तो गाव <clears throat> आणि आम्ही काम करतो ते व्हिडिओ तुमका आता ह्या चॅनल म्हणजे आम्ही जा चालू केला त्या चॅनलवर तुमका म्हणजे पाहायला मिळतील. आणि आता आम्ही पहिलाच म्हणजे चतुर्थीनंतर आमचा ह्या पहिला काम आता मोठा शेडचा काम होता त्या तारकर आमच्या पिरावर. आणि ह्या काम जो हा आता आम्ही त्यांचा 8 वर्षापूर्वी त्यांचा एक म्हणजे खळ्यातला छप्पर मारला होता. त्या छप्परवरनं आता ह्या आमचा म्हणजे काम त्यांच्याने आमका पुन्हा दिलेलं असा. आणि आता ह्या छप्पर घालूचा असा त्यांच्या म्हणजे घराच्या वरती घालूचा असा आणि त्याचे व्हिडिओ आम्ही तुमका आता दाखवणार आहोत. तर आणि आता ह्या आपण आता काम चालू करतो तर आता आपण पहिला आपण जाऊया आमच्या हनुमान मंदिराकडे आणि आपण हनुमंताचं दर्शन घेऊया आणि नंतर आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. धन्यवाद. जय श्रीराम, जय हनुमान, रामदूतंजनी वायुपुत्र नामा. जय श्रीराम, जय जय कपीस लोक जागर रामदूतंजनी वायुपुत्र नामा. जय श्रीराम, जय हनुमान. पवन सुत्र अंजनी वायुपुत्रम जय श्रीराम जय विष्णू. उडाला उडाला कपित उडाला लंकेत जाऊन सीता शोध केला. नमस्कार माझा तया मारुतीला. जय श्रीराम, जय हनुमान ज्ञान सागर, जय कपीस रामदूतन जय वायुपुत्र नामा. जय श्रीराम, जय जय कपीस रामदूतन जय वायुपुत्र नामा. जय श्रीराम, जय जय श्रीराम. तर मंडळींनो, आपण आता हनुमंताचं दर्शन घेतलेलं असा आणि आता आपण नवीन साईड असा पिंपळपारावरती त्याचं आपण आता काम आजपासून चालू करणार आहोत. आणि त्याचे जे व्हिडिओ असतील ते तुम्हाला म्हणजे पूर्ण व्हिडिओ काम झाल्यानंतर या आजपासून जे व्हिडिओ बनवू आपण ती तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहता येईल. धन्यवाद. चला आपण आता कामाला जाऊया. प्लेटी व्यवस्थित असे लावून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आता आम्ही असे खांब उभे करणार आहोत आणि असे आमचे खांब उभे होत आहेत, ते पाहूया संध्याकाळपर्यंत किती होतील ते. तर नमस्कार मंडळी, आज हा दुसरो दिवस कामाचो आणि आज पाहूया किती काम झाला आपला.
संकेत, सगळे बघ. नमस्कार मंडळी, शुभप्रभात. आज हा आमच्या कामाचो तिसरो दिवस आणि काल दिवसभर आता थोडासा पावसामुळे, पावसाचा थोडा व्यत्यय आल्यामुळे थोडेसे दुपारनंतर काम चालू झालं आमचं, त्याच्यामुळे थोडं काम कमी झालं काल. तर आज बघूया किती काम होतंय पूर्ण. तर नमस्कार मंडळी, आता आपण तीन कैच्या काल बनवून घेतल्या आहेत इकडे वरती आणि खाली तीन, अशा सहा कैच्या काल बनवून घेतल्या आहेत. आणि ते आज पाहूया किती वर कैच्या आपण फिटिंग करूया. त्याच्यानंतर तुम्हाला तो दाखवतो मी. आणि ह्या तीन कैच्या आम्ही इकडे बनवून घेतल्या वरती. काल थोडासा पाऊस असल्यामुळे थोडंसं काम तरी पण धीम्या गतीने आमचं चाललं. तरी बघूया आज किती आमचं काम होतं ते. आणि थोडं छप्पर मोठं असल्यामुळे त्याची हाईट आम्ही 8.5 फूट ठेवलेली आहे. त्याच्यामुळे जी मधली जी उंची असेल ती माझ्या मते 13 फुटापर्यंत असणार आहे, कारण छप्पर जेव्हा लांब असतं मंडळी. तर नमस्कार मंडळी, आज हा कामाचो चौथो दिवस. 2 दिवस जरा पावसामुळे काम कमी झाला होता. तरी आता काल आम्ही जरा काल ऊन पडल्यामुळे जरा काम करूक मिळालं. तर आम्ही हे मधले जे बॉक्स कैची आहेत ते आम्ही असे टाकून घेतलेले आहोत. आणि आता आज वरची जी पर्लिंग म्हणजे आडवे जे बसणार चॅनल ते आज टाकू. म्हणजे आज थोडासा काम होईल. पावसामुळे 2 दिवस जरा काम थोडं धीम्या गतीने झालं, तरी आज बघूया किती होईल. आणि मी तुम्हाला काल बोललो होतो त्याची हाईट 13 फूट होईल मधली, आणि ती 13 फूट झालेली आहे. आणि ही जी आहे साईडची जी 8.5 फूट दिसत आहे. नमस्कार मंडळी, आता आपला चौथ्या दिवशी एवढा काम पूर्ण झालेला असा आणि आज बहुतेक आज दिवसभरात वेल्डिंगचा पूर्ण काम आपला होईल. नमस्कार मंडळी, तरी आमचा आज छप्पर पूर्ण झालेला असा बघा, असा आम्ही काम पूर्ण केला हा. एका 5 दिवस झालेत पूर्ण, पूर्ण 5 दिवस लागले ह्या कामाका. आणि आता लास्टची फिनिशिंग देता तो आमचो बाय पेंटर, तो आता लास्ट फिनिशिंग देता, वेल्डिंग गेला थंय. आणि खाली आमचे आता पत्रे इलेले आहेत, ते उतरतात आहे संको मेस्त्री आणि आमचो दुसरो माणूस हा तो.
बघा अजून एवढा राहुला, एवढे यो होय संकेत हा पिना मारता. आम्ही एवढे पत्रे टाकला, हे बघा किती होते. आणि यो संकेत बा यो.
तरी मंडळी, शुभ दुपार. आणि आज आमचा काम फायनली पूर्ण आता झालेला असा, तुम्ही पाहू शकता. आणि हा दीपक मेस्त्री आणि आमचा काम आज पूर्ण झालेला असा.
आता आपल्याकडे आलेली आहे ब्लॅक टी, त्याच्या व्यतिरिक्त फरसान.
एकदा कोण
दीपक काय धुता किती भांडा?
माझ्या पोटावर पाहिलं म्हणून.
युट्यूब वर टाकतो. ऑपरेशन झालो, ऑपरेशन. तो मेन कारागीर त्याच्यातलो.
नमस्कार मंडळी, आज आपल्या कामाचा शेवटचा दिवस आणि आपला 8 दिवस काम पूर्ण झालेला असा. आणि आज थोडासा 13 फूट आपला तिकडे हे असल्यामुळे थोडंसं पार्टिशन मारतो. आणि हे आमचे मालक, मालकांक दाखव.
आम्ही तुमच्या कामाबद्दल खुश आहोत. काम केल्याबद्दल नाही, तुमच्या कामाबद्दल आम्ही खुश आहोत. मनापासून तुम्हाला शुभेच्छा आणि पुढे जाऊन पण तुमचं अतिशय भरभराटी चांगली हो आणि सगळ्या मुलांचं लग्न व्यवस्थित हो. आमचं काम केलं तर सगळं टकाटक होऊ दे. पुन्हा येताना बच्च्याला घेऊनच देत नेक्स्ट टायमाला, बाबा आम्हाला मुलगा झाला, बाबा तुम्ही आलात, त्याला भेटवायला आलो, असं झालं पाहिजे. धडधडीत आणि कडकडीत.
ठेव, मग काय. ते बरोबर आहे ना दीपक?
मंडळी, आता आपला ह्या तारकरांचा जो काम घेतला होता तर आता आमचा पूर्ण झालेला असा आणि ह्या आता जरा थोडा वाढीव काम होता, आम्ही आता दुपारी आटपून घेतलेला असा आणि आता आम्ही जाणार घरी. Good bye. तर नमस्कार मंडळी, काल आपण पाहिला असत की आपला आता तारकरांकडचा काम संपलेला असा आणि आता आपण दुसरी साईड जी चालू करणार असो ती तुमका आता ह्या चॅनलवर पाहता येईल, म्हणजे आमच्या कोकणी वेल्डर या चॅनलवरती. तरी आज थोडासा आम्ही ब्रेक घेतलेला आहे. म्हणजे 9 दिवस कंटिन्यू आमचं काम चालू होतं आणि आज आम्ही थोडासा ब्रेक घेतलेला आहे आणि उद्यापासून पुन्हा आपलं काम चालू होईल. तरी आपला माझा जो हा व्हिडिओ होता तो तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.